साक्री तालुक्यातील शेवाळी शिवारातील दातर्ती गावाजवळील वळणावर ST महामंडळाच्या साक्री मालेगाव क्रमांक MH 40 N 9075 या गाडीचा भीषण अपघात झालाय. बसच्या मागील भागातील चाकांचा एक्सेलर निघाल्यानं 40 प्रवासी जखमी झाले. त्यापैकी 3 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. या अपघातामुळे शेवाळी दातर्ती गावासह साक्री तालुक्यासह एकच खळबळ उडाली आहे. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी परिसरात जमली होती, तर काही स्थानिकांनी तातडीने बसमध्ये अडकल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या अपघातामध्ये जखमी झालेल्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिकांनी पोलिसांना याबाबत फोनवर माहिती दिली आहे. त्यानंतर लगेच स्थानिक नागरिकांनी मदत कार्याला सुरुवात केली आहे. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं सर्व प्रवाशांना बसमधून काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. तसेच तातडीने रुग्णवाहिका घटनास्थळाच्या दिशेला रवाना करण्यात आल्या. जखमींवर तातडीने उपचार व्हावेत या हेतूने तातडीने रुग्ण हे रुग्णालयाच्या दिशेला रवाना करण्यात आले. किरकोळ जखमींवर सध्या साक्री ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर दिनेश बोरकर यांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत, तर इतर गंभीर जखमींवर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. साक्री मालेगाव बसचा अपघात चाकातील रॉड निघाल्यामुळे मागील दोन्ही चाक वेगळे झाले आणि हा अपघात झालाय. यावरून बसेसच्या सुरक्षेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बसचा अपघात झाला त्यावेळी घटनास्थळावरून चालक तेथून पसार झालाय. यामध्ये जखमी प्रवाशांची नावं पाहिली तर जगदीश ईश्वर सोनवणे, गोकुळाबाई श्याम सोनवणे, सरुबाई गजमल बेडसे, भारताबाई धर्मराज नेरे, शाणू नवल सोनवणे, राजेंद्र गुलाब सोनवणे, वंदना मुकुंद ठाकरे, नदीन खान, निर्मला जगन्नाथ काकुस्ते, जगन्नाथ नथू काकुस्ते, धनश्री रामदास बेडसे, गणेश शिवाजी बच्छाव, ऋषाली सुरेश बडसे, संदीप जीभाऊ चित्ते, पूनम नितीन नेरे, समर्थ नितीन नेरे, सुनीता सुनील सरळ, करिश्मा संजय मोरे, सिंधुबाई रमेश देवरे, सुनीता सुनील सरळ, मुराजी अशोक वाघ, पायल मुराजी वाघ, गोकुळबाई सोनवणे, यशोदा शामू सोनवणे, काळूबाई शामू किरवाडे, मनीषा मधुकर जाधव, राजश्री निलेश बच्छाव, सविता कैलास बच्छाव, खंडू वाघ, संपदा भटू वाघ, अनुसया यशवंत मोहिते, भारती संजय खैरनार, यामिनी संजय खैरनार, पूनम भूषण सोनार, भूषण सोनार, रामा कारंडे, सुभाष निंबा कारंडे, हर्षभूषण सोनार, राजेंद्र सहादू मोरे आदी प्रवासी यामध्ये जखमी झालेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.